नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस आणि सोयाबीनच्या भावावर दबाव आहे. सोयाबीनचे भाव जास्तच कमी झाले. भावातील या चढउताराची माहिती शेतकऱ्यांना असणं आवश्यक आहे. त्यामुळं आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या अशा पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव आणखी कमी झाला. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत तीनशे सत्याऐंशी डॉलर प्रतिटनांवर होते, तर सोयाबीन पुन्हा तेरा पूर्णांक शून्य सहा डॉलरपर्यंत कमी झाले. आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थितीचा देशातील सोयाबीन बाजारावर लगेच परिणाम झाला. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनचे खरेदी भाव आज तब्बल दोन महिन्यांनंतर पाच हजारांपेक्षा कमी केले. अनेक प्रक्रिया प्लांट्सनी चार हजार आठशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपयांच्या दरम्यान भाव काढले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान कायम दिसली. भावातील हे चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाची भाव पातळी काही वाढायचं नाव घेत नाहीये. बाजार समित्यांमध्ये कापसाला आजही सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. वायद्यांमध्ये सतत चढउतार सुरू आहेत. देशातील वायदे आज काहीसे कमी होऊन पंचावन्न हजार सातशे ऐंशी रुपये प्रतिखंडीवर होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे एकोणऐंशी पूर्णांक चौसष्ट सेंट प्रतिपाऊंडवर होते. देशातील बाजारात कापसाची आवकही चांगली आहे. मागील तीन आठवड्यांपासून आवक वाढल्याचं व्यापारी सांगतायत. कापसाच्या बाजारातही आणखी काही दिवस चढउतार अपेक्षित आहेत असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. निर्यात बंदीमुळे कांदा बाजार दबावातच आहे. त्यातच देशातील बाजारात कांद्याची आवक वाढतीये. लाल कांद्याची बाजारातील आवक वाढल्यानं भावावर मोठा दबाव दिसून आलाय. सध्या बाजारात कांदा एक हजार पाचशे ते एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. लाल कांद्याची टिकवण क्षमता कमी असल्यानं शेतकऱ्यांना लगेच कांदा विकावा लागतोय. पण कांदा बाजार कोसळल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही दिवस दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. जिरा उत्पादक महत्त्वाच्या गुजरात आणि राजस्थान या दोन्ही राज्यांमध्ये जिरा लागवड चांगलीच वाढली आहे. यामुळे उत्पादनातही मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. देशात गुजरात आणि राजस्थानमध्येच जिरा उत्पादन होतं. जिऱ्याचे वायदे जवळपास निम्म्यानं कमी झाले. मार्चचे वायदे एन सी डी एक्सवर तीस हजार सातशे रुपयांवर आले, तर जानेवारीचे वायदे सदतीस हजारांपर्यंत कमी झाले. बाजार समित्यांमधील भाव पातळी पस्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी पस्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जिऱ्याच्या भावावरील हा दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज जिरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात बाजरीचे भाव टिकून आहेत. खरीपात यंदा बाजरीच्या उत्पादकतेला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळं बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. तर बाजरीला सध्या उठाव चांगला आहे. परिणामी बाजरीचा भाव टिकून आहे. बाजरीला सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव आहे.
रब्बीतही बाजरी उत्पादन वाढीची शक्यता फारशी नाहीये, त्यामुळं पुढील काळातही बाजरीचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. शेत मार्केट बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबायची. शेतीविषयक माहितीपूर्ण माहितीसाठी आणि घडामोडींसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.